आशुतोष मी सांगू इच्छितो, चांगलं काम करा, 24 तास लोकांसाठी वेळ द्या. तुम्हाला जी जी जिथं मदत लागेल शासनाची, मी 100% तुमच्याबरोबर आहे. सगळ्या अडचण आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला गॅरंटी? जसं मोदी साहेबांनी देशाला गॅरंटी दिली तशी तुम्हाला माझी गॅरंटी आहे.
कोराचे कोराचे कोराचे.
तू चिंता काय करतो? आपली भावना प्रामाणिक ठेवा, मनापासून काम करा, लोकांना आपलेपणा वाटला पाहिजे.
राज्याचे महसूल मंत्री या ठिकाणी कोपरगाव दौऱ्यावर आले होते आणि त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जिरवाजिरवीचं काम हे आम्ही व्यवस्थितरित्या करू किंवा गाळ काढलेला आहे, राहिलेला गाळ आम्ही काढू आणि आपल्या म्हणण्याप्रमाणे तो रोख आमच्यावर होता असं आपण म्हणतात, तर निश्चितपणाने ते राज्याचे नेते आहे, त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही, परंतु त्यांनी ही या ठिकाणी कोल्हे विरोधक यांची मूठ बांधण्याची प्रयत्न केलेला आहे आणि जरी त्यांनी तसं केलं तरी आमचे कोपरगावची जनता ही सुज्ञ आहे, ते योग्य तो निर्णय घेतील. सगळ्या दौऱ्यातून आपल्याला दिसलं की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आमच्या लोकप्रतिनिधींनी जणू काही शरणागत पत्करलेली आहे आणि त्यांच्या खाली सुभेदार किंवा जागीरदारी स्वीकारलेली आहे आणि आम्ही आमचा तालुका स्वाभिमानी आहे. दुसऱ्या तालुक्याच्या नेत्यांच्या तालावर नाचणारा हा तालुका नाही. आमचा इतिहास देखील तसाच राहिलेला आहे. स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून आम्ही गुडघ्यावर बसण्यापेक्षा उभं राहून वार झेलणारे माणसं आहोत. त्याच्यामुळं कोणी किती आक्रमण केलं तरी आमचं कोपरगावकर हे सुज्ञ आहात आणि योग्य वेळी ते योग्य निर्णय घेतील. त्यांची गॅरंटी शेजारच्या आमच्या लोकप्रतिनिधींची गॅरंटी शेजारच्या तालुक्यातील नेत्यांनी घेतलेली आहे. आमची गॅरंटी कोपरगावचे 3.5 लाख मतदार किंवा लोक हे आमची गॅरंटी घेतील याची मला खात्री आहे.
तुम्हाला वाटतं का ते शिर्डीमध्ये ते निवडून येतील याची गॅरंटी आहे?
हां,
शिर्डीत निवडून येतील याची गॅरंटी आहे का?
मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ज्यांनी त्यांनी आपली गॅरंटी घेतली तर निश्चितपणाने ते चांगलं होईल, जास्त लोक निवडून येतील पक्षाचे आणि एक हाती पक्ष सरकारमध्ये यायला मदत होईल. परंतु गॅरंटी आता ती चायना मेड गॅरंटी नको, ती चांगली चांगली गॅरंटी पाहिजे. कारण मागच्या वेळेस त्यांनी आमची गॅरंटी घेतली होती आणि त्याचं काय झालं हे सगळ्यांनी आपण बघितलेलं आहे. म्हणून आता ती ज्यांची गॅरंटी त्यांनी घेतली त्यांनी त्याचा विचार करावा. आमची गॅरंटी नुसते कोपरगावचीच लोकं नाही, तर आमची गॅरंटी राहत्यातले बरेचसे हितचिंतक देखील आम्ही इकडून निवडून यावं म्हणून गॅरंटी घेणार आहे. त्याच्यामुळे आम्हाला आमची काही काळजी नाही. नाही, आता ते काय, ते त्यांची गॅरंटी घेतील, ते निवडून येणार नाही म्हणून, पण आमचं आम्हाला नाही सांगता येणार, कारण ते परंपरागत विरोधक आहे. त्याच्यामुळं.
तरी परवा शासकीय दौरा होणार नाही. मग आपल्या याच्यात नामदार साहेब आले, नाही तर उगाच आपल्या जवळची पंचायत व्हायला नको आणि देवाकडे प्रार्थना करू. साहेबांनी ऐकलं. साहेबांचं हेलिकॉप्टर परत मुंबईत उतरलं आणि खाजगी विमान करून साहेब शिर्डीला आले आणि आज.